आंबेगाव तालुक्यातील खडकवाडी येथील छत्तीस वर्षीय तरुण मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता झाला होता. पोंदेवाडी, खडकवाडी, तालुका आंबेगाव या दोन्ही गावच्या हद्दीत असलेल्या पाझर तलावाच्या काठावर बेपत्ता तरुणाचे कपडे सापडल्यानं बुधवारी सायंकाळपर्यंत तलावात त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो सापडला नाही. नितीन नारायण सुक्रे, वयवर्ष छत्तीस, राहणार खडकवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असं बेपत्ता झालेल्या तरुणाचं नाव असून खडकवाडी गावचे माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांचा तो पुतण्या आहे. नितीन सुक्रे हा मंगळवारी दुपारी दोन वाजल्यापासून घरातून बेपत्ता झाला. काल दुपारपासून तो घरी आला नसल्यानं कुटुंबीय त्याचा शोध घेत होते. बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान तलावाच्या जवळ त्याचे कपडे, चपला मिळून आल्यानंतर माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांनी याबाबत पारगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. पारगाव पोलीस व घोडेगाव येथील निसर्ग साहस संस्थेचे प्रमुख धनंजय कोकणे व टीम यांच्या वतीनं नितीन सुक्रे यांचा बुधवारी सायंकाळपर्यंत तलावात शोध घेण्यात आला, मात्र तो सापडला नाही. गुरुवारी सकाळी साडेसात वाजता खडकवाडी गावचे पोलीस पाटील संपत डोके, माजी सरपंच अनिल डोके, नितीन डोके यांनी पाहिले असता पाण्यावर तरंगलेला मृत अवस्थेत नितीन सुक्रे यांचा मृतदेह आढळून आला. सदर बॉडी शवविच्छेदन करण्यासाठी मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आली असल्याची माहिती उपसरपंच एकनाथ सुक्रे यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.